नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज रविवार सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस. आज आपण राज्यातील हवामानाचा अंदाज घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलवरती असेच रोजच्या हवामानाचा अंदाज देत असतो. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आज राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे, तर काही ठिकाणी मध्यम ते हलक्या सरीचा पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे. त्यामध्ये जर का आपण पाहिलं गेलं तर आपल्याला दिसेल की मुंबई आणि उपनगरामध्ये आज ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. त्यासोबतच रायगड जिल्ह्यामध्ये सुद्धा आज ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी हलक्या पावसाच्या सरी आपल्याला पडताना दिसतील. त्याबरोबर कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सुद्धा आज दुपारून हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. रत्नागिरीमध्ये आज काही भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. कोकणामध्ये सुद्धा आपल्याला ढगाळ वातावरणासह पावसाच्या हलक्या ते मध्यम सरी पडताना दिसत आहेत. त्याबरोबरच पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आज ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. येथे सुद्धा आज पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने दिलेली आहे. त्यामुळे येथे सुद्धा आज पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो. त्याबरोबरच सांगली जिल्ह्याचा जर का विचार करायचा झाला तर सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा आज काही प्रमाणामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. पावसाची शक्यता फार कमी आहे, फक्त आज दुपारून ढगाळ वातावरण राहू शकते. आपण जर का पाहत असाल तर आपल्याला दिसेल की सांगली जिल्ह्यामध्ये आज ढगाळ वातावरण राहील. सातारा जिल्ह्यामध्ये आज काही प्रमाणामध्ये पावसाची शक्यता आहे. आज साताऱ्यामध्ये मध्यम ते हलक्या सरी पावसाच्या आपल्याला पडताना दिसत आहेत. आपण जर का पाहत असाल तर आपल्याला दिसेल की सातारा जिल्ह्यामध्ये आज ढगाळ वातावरणासह काही प्रमाणात पावसाच्या मध्यम ते हलक्या सरी आपल्याला आज येथे सुद्धा पडताना दिसत आहेत. सोलापूर जिल्ह्यातील अकलूज, माळशिरस, सांगोले, पंढरपूर, मोहोळ या भागांमध्ये आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा असा पाऊस आपल्याला पडताना दिसू शकतो. तर काही ठिकाणी पावसाच्या हलक्या सरी आपल्याला आज पडताना दिसू शकतात. त्यासोबतच धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा आज ढगाळ वातावरणासह काही प्रमाणामध्ये प तुरळक प्रमाणात पाऊस आपल्याला आज येथे सुद्धा पडताना दिसत आहे. लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा औसा, उदगीर, निलंगा या भागांमध्ये सुद्धा आपल्याला ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी हलक्या सरी पावसाच्या आज पडताना आपल्याला दिसू शकतात. हवामान विभागाने येथे सुद्धा पाऊस ढगाळ वातावरणासह पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. त्यामुळे या भागांमध्ये सुद्धा आज आपल्याला पाऊस पडताना दिसू शकतो. त्यासोबतच आपण जर का पाहिलं गेलं तर आपल्याला दिसेल की धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा काही प्रमाणात पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे. त्याबरोबरच पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा आज काही ठिकाणी तुरळक प्रमाणामध्ये ढगाळ वातावरण राहील, तर काही ठिकाणी काही ठिकाणी पावसाच्या हलक्या ते मध्यम सरी आपल्याला पडताना दिसत आहेत. आपण जर का पाहत असाल तर आपल्याला दिसेल की जुन्नर, खेड, मंचर या भागांमध्ये आज ढगाळ वातावरण आहे. तर बारामती, दौंड या भागांमध्ये सुद्धा आज ढगाळ वातावरण राहील. अहिल्यानगरमधील कर्जत, जामखेड, करडा या भागांमध्ये आज दुपारून ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. तर श्रीगोंदा, श्रीरामपूर या भागांमध्ये आज थोड्या प्रमाणामध्ये ढगाळ वातावरण तर हलक्या सरी पडताना आपल्याला दिसू शकतात. बीड जिल्ह्याचा जर का विचार करायचा झाला तर बीड जिल्ह्यातील कैज, परळी या भागांमध्ये आज आपल्याला ढगाळ वातावरण असणार दिसत आहे. तर काही ठिकाणी स्वच्छ असे आकाश आज बीड जिल्ह्यामध्ये राहू शकते. हवामान विभागाने येथे हलक्या सरी पडताना आपल्याला अंदाज सांगितलेला आहे. छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यामध्ये आज ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. जालना जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता फार कमी आहे. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये आज काही प्रमाणात हलक्या सरी पावसाच्या आपल्याला पडताना दिसणार आहेत. त्याबरोबरच उत्तर महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण जर का पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की नाशिकमध्ये सुद्धा आज ढगाळ वातावरणासह पावसाच्या हलक्या ते मध्यम सरी आपल्याला आज दुपारून पडताना दिसत आहेत. हवामान विभागाने येथे सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा असा पाऊस आपल्याला सांगितलेला आहे. त्यानुसार पाहायला गेलं तर आपल्याला दिसेल की नाशिक जिल्ह्यामध्ये आज ढगाळ वातावरणासह पावसाची शक्यता वर्तवली जात आहे. नंदुरबार जिल्ह्यामध्ये सुद्धा आज काही प्रमाणामध्ये तुरळक ठिकाणी ढगाळ वातावरण राहू शकते. त्यासोबतच लागून असलेल्या धुळे आणि जळगाव जिल्ह्यामध्ये आज काही भागांमध्ये आज विखुरलेल्या स्वरूपाचे ढगाळ वातावरण असणार आहे. त्यामुळे येथे ढगाळ वातावरणासह काही प्रमाणामध्ये हलक्या सरी आपल्याला पावसाच्या पडताना दिसू शकतात. तर काही ठिकाणी स्वच्छ आकाश राहील. आज बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण राहील, तर काही ठिकाणी हलक्या सरी आपल्याला पावसाच्या पडताना दिसू शकतात. त्याबरोबरच आपण पाहायचं झालं तर आपल्याला दिसेल की अकोलामध्ये सुद्धा काही प्रमाणात ढगाळ वातावरण राहणार आहे. मुंबई उप उपनगरामध्ये आपण पाहिलं गेलं तर ठाणे लागून असलेल्या पालघर जिल्ह्यामध्ये सुद्धा आज ढगाळ वातावरणासह पावसाची शक्यता आहे. पालघर जिल्ह्यामध्ये आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा असा पाऊस आपल्याला पडताना दिसू शकतो. त्यासोबतच वसई, विरार, ठाणे, कल्याण, डोंबिवली या भागांमध्ये सुद्धा आज दुपारून ढगाळ वातावरण असण्याची शक्यता आहे. पावसाची शक्यता फार कमी आहे. तर काही ठिकाणी पडला तर तुरळक प्रमाणामध्ये पाऊस पडू शकतो. तर बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. अधिक माहितीसाठी मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.